देऊ नका नाही ते त्याला बोलतो कुठे गेलं काय बोललं तुला तो काय प्रॉब्लेम आहे टिकट लावायचा प्रॉब्लेम विषय हो टिकाचा प्रॉब्लेम काय त्याला सांगायचं ना जिथून जिथून आलंय तिथून कोणत्या गाव तू नाही त्याला बाहेर यायला सांगा ना त्याला बाहेर सांग सांगा नाही आम्ही आम्ही लॉक त्याला माफी मागा सांगायची नाही आम्ही बोलवा सांगा गावं दाखवायचं नाही सर्व कायदा बुटणार आमच्या बापात काय क्रोमाचं नुकसान होणार आमचं बोलवा बोलणार इथे एकाला पण येऊन देणार का लावून टाकणार बघायचं तुम्हाला तर बघा हिंदू मुस्लिम तर सध्या करायला दंगल करायची तुम्हाला त्याला करायची दंगल हो हिंदू मुस्लिम त्याला बोललाय हिंदू मुस्लिम त्याला बोलायचो हिंदू मुस्लिम म्हणून त्याला हो होत त्याला समोर पाहिजे ना बघित इथच्या दिवसाला बोलतो टीका आने का त्याच्या बाबतच आहे तो आम्ही बोलवा सगळ्यांसमोर इथून इथून वोटिंग कुठे ट्रान्सफर आम्ही आम्ही टीका लावला म्हणून मला पाहूयात नाही माझा नंबर होता टीका लावला सरपरा त्याला इथे बसून माफी सांगा माफी मागाय सांगितलं इथेच इथेच घ्या ज्या स्टोरला होता त्या स्टोरला घ्या तुझ्या याच्यासोबत सोबत झालंय परवा दुसऱ्या इथे स्टोर मध्ये कोणासोबत पण होऊ शकतो आम्हाला इथे वाद करायचा नाही दोन हजार माय वॉज आय नॉट इन दिस वॉज द मीन्स आय वड शॉर्ट दिस आयडियर फॉर ऑल दिस ड्रामा फॉर वॉट ऑफ युअरूड यू विल टेक दर इम्पॉर्टिस आय टेक दर डोंट से टू मी आय डोंट केअर फर्स्ट ऑफ ऑल यू आर आउट ऑफ माय स्टोर डाय ट्रांसफर करता है, एक है, है? एक्सप्लेनेशन दे उसको जस्टिफिकेशन दे सॉरी का आगे तो ऐसा आपसे नहीं होना चाहिए नहीं है टाटा के अंदर टाटा एपेड कंपनी है नाव खराब करू ना ही कोणताही वाद विवाद इथे निर्माण करायचा नाहीये तो पोरगा आहे त्याचं वय पण कमी आहे त्याला डायरेक्ट तुम्ही ट्रान्सपोर्ट कायद्याने अशा लेबर लॉ मध्ये नाहीये की कोणत्या टीका लावून तुम्ही ट्रान्सपोर्ट देऊ शकता तू सांगतोस पण त्या बाबतीत इथलाच म्हणजे तुम्ही जाणून बुजून तेढ निर्माण करायचा प्रयत्न करताय काय तिथे बाकीचे एवढे मागणी एम्प्लॉई ट्रान्सपोर्ट पाहिजे परत सर ट्रान्सफर इकडे परत करून घ्या सर यांना समज द्या आम्हाला कोणाच्या पोटावर पाय नाही द्यायचा त्यांना वॉर्निंग लेटर इश्यू द्या गेला बघा आम्हाला कोणाच्या पोटावर पाय द्यायचा नाहीये यांना एक वॉर्निंग लेटर, लेटर ले इश्यू करा या मुलाला मुलाची ट्रान्सफर आहे ती रिव्होक करून घ्या आम्ही तुमच्या जी प्रेमाने बोलायला आलेलो तुम्ही जो अरोगेन्स दाखवून इथे गेलात ना असं नाही करायचं बॉडी लँग्वेज अगर एरोगेंट वाला लगा आय एम सॉरी सर उगीच ना आम्हाला तुमच्या पोटावर नाही पाहिजे यायचा आम्हाला विषय आहे की कोणावर अन्याय झाला नाही पाहिजे हिंदू मुस्लिमचा वाद निर्माण करू नका आणि वातावरण बिघडू नका